व्दारका ते कसारा टॅक्सी व्यवसाय चालू करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची खंडणी मागणाऱ्या फरार तीन आरोपींसह गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने जेरबंद केलंय. याबद्दल अधिक माहिती अशी की व्दारका ते कसारा टॅक्सी व्यवसाय चालू करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणी श्रमिक सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब पाठक व त्यांचे युनियनचे काम पाहणारे इप्पाभाई आसिफ कादरी उर्फ आसिफ फायटर व आबिद इस्माईल शेख धोबी उर्फ आबिद भाई यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे कसारा शिरोळे परिसरात असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची बातमी वरिष्ठ पोलिसांना देऊन त्यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री करून बेकायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यावरून गुन्हे शाखा युनिट एक कडील पथकाने कसारा शिरोळे परिसरात शोध घेतला असता सदरचे आरोपी हे हॉटेल टर्निंग पॉईंट या ठिकाणी मिळून आल्याने त्यांना सापळा लावून ताब्यात घेण्यात आले. त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावं इप्पाभाई उर्फ इरफान युसुफ पठाण, वय चौवेचाळीस, राहणार बागवानपुरा भद्रकाली नाशिक, आसिफ फायटर उर्फ आसिफ अमीन कादरी, वय अडतीस, राहणार बागवानपुरा भद्रकाली नाशिक, आबिद भाई उर्फ धोबी उर्फ आबिद इस्माईल शेख, वय तेवीस, राहणार किस्मतबाग शालीमार नाशिक असे सांगून त्यांच्याकडील गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी पुढील त्यांना पुढील कारवाई कामी मुंबईनाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने केली आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.